नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज ना शेवची खीर बनवते. इथे मी दूध एक लिटर दूध गरम करत ठेवले. ही आपली शेव आहे, जेवढी आपल्याला पाहिजे दुधात बसेल तेवढी घ्यायची. काजू बदाम तुमच्याच आवडीप्रमाणे याचे तुकडे करून घेतलेले आहेत. वेलची, आता तूप टाकून आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. इथे दोन चमचे, इथे आपलं दूध उकळलेलं आहे, मी गॅस बंद करते. दोन चमचे तूप टाकलेलं आहे. या तुपामध्ये आपल्याला सगळं व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर मी एक पहिले काजू टाकते, थोडेसे आपल्याला ना त्याच्यात भाजून घ्यायचे, म्हणजे जास्त चांगले छान चवीचे जरा. थोडेसे अगदी एक मिनटं. ही शेव भाजलेलीच असते, पण आपल्याला थोडी तुपामध्ये हे करायची. हे थोडे लाल झाल्यानंतर आपल्याला शेव टाकायची. ते आपल्याला बारीक करून घ्यायचे. याच्यामध्ये जेवढी लागेल तेवढी आपल्याला याच्यामध्ये टाकायची. आपण नंतर जर आपल्याला जर पातळ वाटली तर नंतर पण आपण भाजून टाकू शकतो. ही भाजलेली असते, हिला थोडीशी आपल्याला अशी तुपामध्ये गरम करायची, अशी मस्तपैकी थोडीशी भाजून घ्यायची, अगदी दोन मिनटं. मस्त आपल्याला तुपामध्ये हे करून घ्यायची अशी. आपल्याला शेवचा पण चांगला खमंग वास आलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दूध ओतायचं आहे. अगदी सोपी आणि साधी आणि सोपी आहे, फक्त दूध उकळतं पाहिजे. इकडे दूध ठेवायचं आणि इकडे आपल्याला भाजायला घ्यायची. आता मी हे दूध घालते. दूध हळूहळू घालायचं, नाही तर आपल्या अंगावर उडू शकतो. जेवढी मला पाहिजे तेवढं मी दूध घालणार आहे, आपल्या शेवला लागेल एवढंच.
असं मस्त आता दूध आपल्याला उकळलेलं आहे. आपल्याला जास्त पातळ वाटली तर आपण वरून शेव भाजून घालू शकतो. तुपात भाजायची आणि गरम दूध खीर आहे तोपर्यंतच घालायची, नंतर थंड झाल्यावर नाही होणार. बघू आता किती लागतंय, नंतर आपण परत दूध घालू शकतो. हिला चांगली आता उकळी यायला द्यायची. आपल्याला अजून साखर घालायची. तर अंदाजे साखर घालते ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. दूध उकळलं की आपल्याला त्याच्यात साखर घालायची. तुम्हाला काय वाटलं केशर हे ते तुम्ही घालू शकता, म्हणजे दुधाला कलर पण छान येतो. तर आपल्याला चांगली याच्यामध्ये उकळवून घ्यायची. दूध जास्त घट्ट वाटली तर आपल्याला दूध आपण गरम केलेलं दूध घालायचं, थंड नाही. हे बघा, साखरेला थोडंसं पाणी सुटेल, मात्र आपण हे करायचं, थोडी तिला असं उकळून देऊया. ही बघा आपली खीर आता मस्त अशी तयार झालेली आहे. मस्त अशी फुगली पण आहे आतमध्ये असे. म्हणून ही खीर शेव फुगण्यासाठी गरम गरम दूध टाकायचं. थंड म्हणजे गरम करून थंड झालेलं दूध नाही टाकायचं. गरम दूध टाकलात का लगेच हे फुगून येतं. आता आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची. कोणाला केशर असेल, माझ्याकडे पण आहे केशर, पण मला आता आयत्या वेळेला मिळत नाही. आपल्याला वेलची पावडर टाकायची अशी वरून, शेवटी वेलची पावडर टाकायची. आणि मस्त अशी खीर आपली झालेली आहे. ही बघा मस्त अशी झाली बघा, एक पातळ नाही घट्ट नाही. आणि येतो याच्यामध्ये झाकण ठेवलात अजून मुरल्यानंतर अजून ती घट्ट होणार. तुम्ही अजून जास्तच घट्ट झाली तर आपण दूध घालताना गरम दूध घालू करून घालायचं, काही हरकत नाही, पण दूध गरम करायचं. अशी ही अजून फुगणार, खूप घट्ट होणार. मला असं वाटतं अजून दूध घालावं लागेल. बस, मी एक लिटरमधलं एवढं दूध ठेवलं आहे अर्धा पॅकेटला. हे मी अर्धच पॅकेट घातलेलं आहे. हे पाव लिटर दूध माझं उरलं आहे, पाऊण लिटर दूध घातलं मी याच्यामध्ये. तर माझी खीर झालेली आहे. मी गॅस बंद करते.
आपल्याला मी सर्व करते, कशी झाली बघूया. तुम्ही ड्रायफ्रूट्स काहीही घाला, खूप जेवढे घालाल तेवढे कमीच असतात. पण मी काय चा किसमिस वगैरे घालत नाही. कधी कधी ना किसमिस घातल्यानंतर आपलं दूध फाटायची. हे बघा, चला कशी वाटली खीर माझी सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला आता जवळून दाखवते पाहिजे तर मोबाईल काढून एकदा बघा, जशी थंड होणार तशी घट्ट होणार, एकदम छान झालेली आहे. मोबाईल खाली काढते, तुम्हाला खाली काढून दाखवते. हे बघा, मस्त अशी आपली खीर झालेली आहे. याच्यापेक्षा आपल्याला पातळ पाहिजे असेल तर आपण दूध वाढवू शकतो. आणि काय अशी आपल्याला कसं एकदम सरसरीत पाहिजे असेल तर ही अजून थंड झालं तर अजून घट्ट होणार. आणि खीर दुसरी एक महत्त्वाची टिप्स आहे. तुम्ही बोलाल ही माझ्याकडे उरले तर मी फ्रीजमध्ये ठेवेन आणि उद्या सकाळी परत गरम करून खाईन, तर खीर कधीच गरम करायची नाही. ते दूध आहे ना असं पातेल्याला आपल्याला लागतं आणि खिरीला वास येतो, म्हणून खीर कधीच गरम करायची नाही. उलट थंड खीर खूप छान लागते. पातेलं परत ठेवायचं नाही आपण गॅसवर. ती ला दुधाचं पातेलं हे आपलं दुधात दूध हे लागतंच आणि खिरीला असा वास येतो, एकदम दुर्गंधी येते. म्हणून कधीच ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा. चला, बाय बाय.